निलंगा नगर परिषदेची निवडणूक अवघ्या एक दिवसावर येऊन ठेपली आहे. उद्या मतदान होणार आहे या निवडणुकीसाठी आणि अ, याच्यामध्ये अचानक नवीन ट्विस्ट अ, समोर ये- येताना दिसत आहे की निलंगा नि न नगर परिषदेची जी निवडणूक आहे ती रद्द होण्याच्या मार्गावर आहे, अशी प्रशासनाकडून अधिकृत माहिती जरी आलेली नसली तरी ती शक्यता वर्तवली जात आहे की का निवडणूक रद्द होणार आहे. आप- अ, ज्यांनी याचिका दाखल केली आहे ही निवडणूक रद्द होण्यासाठी, आपल्यासोबत अ, अजित शाहीर आणि सुजित शाहीर हे दोन बंधू आहेत. त्यांची याचिका काय होती आणि अ, त्यांची मागणी काय होती? नमस्कार.
नमस्कार सर.
अ, काय सांगाल, अ, ही निवडणूक अ, रद्द होण्यासाठी आपण काय याचिका दाखल केली होती, काय विषय होता?
अ, याचिका आमची अ, आमचा जो अर्ज होता अ, तो फेटाळण्यात आलेला होता. आमचा अर्ज रद्द झाला होता. मी प्रेसिडेंटसाठी आणि अ, नऊ नंबर वार्डासाठी, तसेच आमचे बंधू जे सुजित शाहीर आहेत त्यांनी आठ नंबरच्या वार्डासाठी नॉमिनेशन अर्ज दाखल केलेला होता. अ, त्या दिवशी नॉमिने नॉमिनेशन दिवशी अ, प्रथमतः नॉमिने नामनिर्देशन पत्र आम्ही ऑनलाईन भरलं आणि नंतर ॲफिडेविटसाठी वेळ झाला आम्हाला. ॲफिडेविटसाठी जेव्हा आम्ही दोन वाजता ऑनलाईन भरत होतो तेव्हा अचानक साईट बंद झाली. विशेष आयोगाने आदेश काढलेले होते की संबंधित ऑनलाईन प्रणाली प्लस तुमचं ऑफलाईन प्रणाली ही दोन्हीही प्रणाली तीन वाजेपर्यंत चालू राहतील असे आयोगाचे आदेश आहेत स्पष्ट. पण तसं न होता आयोगाने प परस्पर दोन वाजता ॲफिडेविटची प्रोसेस पूर्ण ओव्हर करून टाकली आणि त्यामुळं आमचा कुठेतरी राईट टू इक्वेलिटीचा जो अधिकार आहे तो त्या अधिकाराचं हनन झालेलं इथं स्पष्टपणे दिसून आलं. त्यामुळं आम्ही त्या निर्णयाच्या विरोधात आम्ही संबंधित ह्याच्यामध्ये न्यायालयामध्ये अपील केलेली होती.
आपला अर्ज का म्हणजे बाद झाला होता?
आमचा अर्ज त्या त्यामुळे बाद झाला. आम्ही जेव्हा तिथं दोन वाजता प्रोसेस बंद झाली ॲफिडेविटची, तेव्हा ॲफिडेविटची दोन वाजता बंद झाल्यानंतर आम्ही अचानकपणे तहसीलदार साहेबांना आणि आयोगाला पण मी फोन लावला मुंबईला, तर त्यांनी असं सांगितलं की संबंधित ह्याच्यामध्ये तुम्ही जरी नामनिर्देशन ऑनलाईन भरलेलं असेल तर ऑफलाईन तुम्ही ॲफिडेविट भरू शकता. या कारणास्तव आम्ही पटकन तहसीलदार साहेबांना आर आर ओला भेटलो आणि त्यांनी सांगितलं की बाबा आम्हाला ऑफलाईन फॉर्म किंवा ॲफिडेविट द्या, अशा आम्ही त्यांना मागणी केली. परंतु आम्हाला त्यांना वेळ झाला कारण त्यांच्याजवळ उपलब्ध नव्हते. जे ऑफलाईन ॲफिडेविट किंवा फॉर्म आहेत ते उपलब्ध नसल्याकारणे एक पंधरा वीस मिनिटाचा वय उशीर त्यांनी केला. आणि नंतर आम्ही जेव्हा फॉर्म भरायला सुरुवात केली तेव्हा तेव तेवढा वेळ आम्हाला पुरला नाही आणि त्याच्यामध्ये <clears throat> काही गोष्टी राहून गेलेल्या होत्या. काही गोष्टी राहिल्यानंतर आम्ही ते तीन वाजता नॉमिनेशन पत्र या संबंधित ज्या जागेसाठी मी आता सांगितलं ते आम्ही त्यांना प्र- देऊन टाकली नामनिर्देशन नामनिर्देशन पत्र वगैरे सगळं. आणि दिल्यानंतर त्यांनी आम्हाला तब्बल दोन तासानंतर दोन तासानंतर त्रुटीपत्र दिलं.
म्हणजे वेळ निघून गेल्यावर
संबंधित जेव्हा त्रुटी वे- दिल्या जातात तेव्हा त्या त्रुटीची पूर्तता अ, संबंधित अ, वेळ दिला जातो आणि त्या वेळेमध्ये ते- ती त्रुटी अ, हे करणं, अ, पूर्तता करून देण्याची संधी देणं हे बंधनकारक असतं, परंतु तशी संधी आम्हाला देण्यात आलेली नव्हती आणि त्यामुळे आम्ही संबंधित अ, रद्द झाल्याच्या कारणे आम्ही आर ओच्या निर्णयाला अपील केलेली होती जिल्हा न्यायालयाला.
करण्यासाठी वेळ जिल्हा न्यायालय. जिल्हा न्यायालय
अ, जिल्हा न्यायालयाचा काय अ, निर्णय आलेला आहे?
जिल्हा न्यायालयाचा निर्णय अ, सुद्धा त्याच्यामध्ये त्यांनी आमचं जे वे- वेळेचा सांगितलं, आमची जी प- आमची जी मागणी होती ती फेटाळलेली आहे
फेटाळलं, मागणी फेटाळली
हं.
आणि संबंधित ह्याच्यामध्ये अ, आता पुढे आम्हाला अपीलसाठी आणखी अ, हायकोर्टाकडे विचार आहे आमचा.
हायकोर्टात
नाही, तुमची अ, आत्ता जर ही निवडणूक रद्द झाली नाही तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
हायकोर्टामध्ये.
हायकोर्टामध्ये आमची मागणी हायकोर्टामध्ये राहणार. आमचं आमचा जो हक्काचा हनन झालेला आहे किंवा प्रत्येकाला अ, अधिकार असतो की त्यांनी आपला अर्ज अ, भरला पाहिजे. जसं राईट टू नो आहे तसं प्रत्येक अ, उमेदवाराला त्याचा हक्क आहे की त्यांनी नामनिर्देशन पत्र आणि वगैरे भरून या निवडणुकीमध्ये ल- डेमोक्रेसीला जिवंत ठेवण्यासाठी त्यांनासुद्धा त्याच्यामध्ये भाग घेण्याची संधी दिली पाहिजे प्रत्येक व्यक्तीला. असं नाही की तुम्ही पाच वर्ष कालावधी असतो आणि अ, अशा पद्धतीनं चुका ज- आयोगाकडून असो किंवा संबंधित आर ओकडून असो, कुणाकडूनही जरी झाले असतील, पण तरीसुद्धा अ, एक छोट्याशा कारणांमुळं संबंधित व्यक्तीला त्याच्या अधिकारापासून वंचित ठेवून या डेमोक्रेसीला, लोकशाहीला कुठेतरी पायमल्ली करण्याचा अ, प्रयत्न दिसून येतो. त्यामुळं असं व्हायला नको आहे असं आमचं मत आहे. आणि त्यामुळं
हलगर्जीपणा कोणाचा आहे याच्यामध्ये असं आपल्याला वाटतं?
हलगर्जीपणा आमचा अ, म- संबंधित अ, जे आयोग आहे त्यांनी आयोगाने ऑनलाईन तीन वाजेपर्यंत ठेवायला पाहिजे होतं, परंतु त्यांनी आयोगाने तीन वाजेपर्यंत ते- ते ठेवलं नाही.
ऑनलाईन ठेवायला पाहिजे
त्याच्याबद्दल आमचा अ, अवक्षेप आहे आयोगावर की त्यांनी दो दोन वाजताच ॲफिडेविट प्रोसेस ओव्हर का केली? संबंधित प्रोसेस ही तीन वाजेपर्यंत तुम्ही ऑर्डरमध्ये देता आणि संबंधित ऑर्डरमध्ये तीन देऊन सुद्धा तुम्ही जर दोन वाजता प्रोसेस बंद करत असाल तर नेमकं इथं कुणा कुणा कुणाची चुकी आहे?
किंवा ती करता आली नाही. आहे त्यावेळेस पळापळी,
आणि संबंधित अ, जेव्हा उमेदवार आपल्या अ, उमेदवारी अर्ज भरण्यासाठी प्रयत्नशील असतात तेव्हा अ, अशा विविध अडचणींना त्यांना सामोरं जावं लागतं आणि त्याला जबाबदार अ, तो उमेदवार नसतात, तर तिथली कुठेतरी अ, राबवण्यात आलेली प्रोसेस असते.
सिस्टीमची चुकी असू शकते.